गेल्या चार पाच वर्षापूर्वी सोलापूर शहराचं नाव स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जायचं, तशी चर्चाही व्हायची. पण हल्ली गेल्या एक दीड वर्षापासून पालिका आयुक्तांच्या प्रशासनावरील पकड ढिली झाल्यानं प्रशासनातील कार्य करणाऱ्या विविध खात्यातील भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलंय. पालिकेतील प्रत्येक कामात प्रचंड ढिलाई झालेली दिसते. सोलापूर शहराची प्रतिमा ज्या स्वच्छतेमुळे ओळखली जाते तेच सध्या पार धुळीस मिळालंय. प्रशासनातील अंतर्गत हेवेदावे, टक्केवारीवरून कचरा गाड्या कमी करणं, कचरा गाड्यांवर नियंत्रण नसणं, सफाई कामगारांना वेळेवर पगार मिळत नसल्यानं कामगारांची कामावर मन नसणं, घरोघरी जाऊन घंटागाडीद्वारे कचरा न उचलणं या कारणामुळे शहरातील प्रमुख मार्गावर चौका चौकात कचऱ्यांचे ढीग झालेत. यामुळे प्रचंड दुर्गंधी निर्माण झाली आहे. याशिवाय सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलंय. पालिकेचे आयुक्त शीतल उगले तेली या प्रशासनातील धडे घेण्यासाठी मसूर यांनी परदेश दौरा केला, पण या दौऱ्याचं फलित सोलापूरकरांना होण्याऐवजी अस्वच्छ सोलापूर, कचरापूर सोलापूर अशी म्हणण्याची वेळ आली आहे. शहरातील घंटागाडी घरोघरी उचलण्याचं काम गेल्या आठ ते दहा दिवसापासून बंद असल्यानं अनेक भागात कचराच कचरा साचलेला आहे. यावर पालिकेचे आयुक्त आणि सार्वजनिक आरोग्य अधिकारी लक्ष देतील का हा प्रश्न आता पडला आहे. नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.